श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सनातन धर्मात म्हणजेच आपल्या हिंदू धर्मामध्ये चतुर्थी तिथीला खूप महत्त्व असतं. या दिवशी भगवान गणेशाची पूजा करण्याची आपल्या हिंदू धर्मामध्ये परंपरा आहे. चतुर्थी तिथी महिन्यातून दोनदा साजरी केली जाते, म्हणजे एकदा कृष्ण पक्षात असते आणि एकदा शुक्ल पक्षामध्ये असते. तर काही लोक ह्या दोन्ही चतुर्थींचं व्रत धरतात किंवा काही लोक फक्त संकष्टी चतुर्थीचं व्रत धारण करत असतात. तर फाल्गुन महिन्यातील चतुर्थी तिथीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. या तिथीला शास्त्रात खूपच महत्त्व आहे. यामुळे या दिवशी गणेशाची विशेष करून पूजा केली जाते. गणपती बाप्पाच्या पूजनाने भक्तांच्या मनातील सर्व ज्या काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात. फाल्गुन महिन्यातील चतुर्थी तिथी बुधवारी 28 तारखेला सकाळी 1:55 सुरू होईल, तर ती 29 तारखेला गुरुवारी पहाटे 4:18 समाप्त होईल. जर ज्या भक्तांना उपवास करायचा असेल तर त्यांनी 28 फेब्रुवारीलाच उपवास करावा. संकष्टी चतुर्थीचा दिवस बाप्पाच्या पूजनासाठी आणि गणपती भक्तांसाठी विशेष असतो. तर या दिवशी तुम्हाला होईल तेवढी गणपती बाप्पांची सेवा करायची असते, त्यांची पूजा आराधना करायची असते. महादेव आणि देवी पार्वतीच्या पुत्रांना सर्व देवतांमध्ये महत्त्वाचे स्थान आहे. यामुळेच त्यांना प्रथम पूजनीय असल्याचा मानसुद्धा मिळालेला आहे. तर आज एक उपाय आपल्याला बघायचा आहे. कशासाठी? तर बघा, घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. पती पत्नीमध्ये वादविवाद होत असतात, घरामध्ये सतत भांडणं, कटकट, वादविवाद होत असतात. तर त्यासाठीच मसूर डाळीचा हा अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर बघा, घरामध्ये जे पती पत्नीमध्ये सतत भांडणं होत असतात तर ते सुद्धा संपेन. म्हणजे संपेन म्हणजे काय, तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे भांडणं होत होती तर ते कमी होतील आणि घरामध्ये शांती तयार होईल. आणि ज्यावेळेस घरामध्ये शांती असते ना, तर त्यावेळेस आपल्यावरती कधीच कोणत्याच प्रकारचे संकट येत नाही. नेहमी आपलं घर हे हसतं खेळतं राहतं आणि नेहमी आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट शक्ती असतात ना, तर त्याचा परिणामसुद्धा आपल्याला जाणवत नाही. तर यासाठीच हा एक मसूर डाळीचा उपाय आपल्याला करायचा आहे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी. तर बघा, हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती आपण घेऊया. तर तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, सूर्यदेवांना नमस्कार करायचा आहे, अर्घ अर्पण करायचा आहे. शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या कलरचे वस्त्र तुम्हाला धारण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांवरती अभिषेक करायचा आहे, त्यांना धूप दीप अगरबत्ती अर्पण करायची आहे. शक्य असेल तर त्यांना लाल किंवा पिवळ्या कलरची मिठाई आणि त्याचबरोबर फुलं तुम्हाला अर्पण करायची आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला सकाळी हा उपाय करायचा आहे.
आता काय करायचं आहे बघा, एक ताट तुम्हाला घ्यायचं आहे, कोणतंही घेऊ शकता प्लॅस्टिकचं ताट सोडून. त्यानंतर त्या ताटामध्ये तुम्हाला एक त्रिकोण तयार करायचा आहे. त्रिकोण कुंकवाच्या साहाय्याने तुम्हाला तयार करायचा आहे आणि त्या त्रिकोणमध्ये तुम्हाला ही जी मसुराची डाळ आपण घेतलेली आहे तर ती तुम्हाला त्या त्रिकोणमध्ये भरायची आहे. मसुराची डाळ ही त्रिकोणमध्ये भरल्यानंतर पूर्ण जो त्रिकोण आहे तर तो व्यवस्थितपणे डाळीने तुम्हाला भरायचा आहे. कुठेही रिकामा राहता कामा नये. कितीही छोटा मोठा तुम्ही त्रिकोण तयार करू शकता. त्यानंतर हा त्रिकोण भरल्यानंतर तुम्हाला तिथे बसूनच ओम गम गणपते नमः या मंत्राची एक माळ जप करायची आहे. गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर ऋणमुक्ती गणपतीचं स्तोत्र आहे तर त्या स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर या त्या तीन सेवा तुम्हाला त्या डाळीवरती करायच्या आहे. ही जी डाळ आहे तर ती बुधवारच्या दिवशी संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर अशीच ठेवायची आहे. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला ही जी डाळ आहे तर ती उचलून गाईला खायला घालायची आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाई असेल तर त्या गाईला तुम्हाला ही जी डाळ आहे तर ती नेऊन खाऊ घालायची आहे. आणि माझ्या आणि माझ्या पतीच्या जीवनातले जे काही भांडण आहेत, वादविवाद आहेत तर ते संपलेले आहे. माझ्या कुटुंबाची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती झालेली आहे. अशा पद्धतीचा भाव ठेवून तुम्हाला ही डाळ गाईला खाऊ घालायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करून बघा. आणि उपाय करत असताना बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पांकडे सुद्धा प्रार्थना करा की माझ्या कुटुंबामध्ये जे काही भांडणं, वादविवाद, कटकट होत असते तर ती कमी करा आणि माझ्या कुटुंबाचं, माझ्या घराचं गोकुळ होऊ द्या, माझ्या घरातली जी लक्ष्मी येते तर ती स्थिर राहू द्या, अशा पद्धतीचा भाव ठेवून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.